हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा, सकाळची सुरुवात माझी किचनपासून झाली आहे. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला, कारण नाश्त्यामध्ये ना आज मी चहा आणि बिस्किटच खाल्ला होता आणि मुलांना पण मी चहा आणि बिस्किटच दिला होता. आजकाल कसं आहे ना, एकाला एक बिस्किट दिलं की दुसरे पण दोघांना खूप मागे लागतात, कारण त्यांनाही तेच बिस्किट खायला हवं असतं. त्याच्यामुळे सर्वांना क्रॅकजॅक बिस्किट आजकाल खूपच आवडायला लागलं आहे. आधीपासून ना आमच्या घरामध्ये ना सगळे मुलं ना आपलं पार्लेजी बिस्किट हेच खात होते, पण आता ना ते काय नको बोलतात. आणि इकडे बघा, ह्यांना दोन दिवस झालं सुट्टी होती, तर एवढी मस्ती चालत होती ना, दिवसभर दंगा करत होते. एवढं परेशान केलं होतं की आम्हाला ना असं पूर्ण दिवस त्यांच्यामध्ये कसा जात होता काही समजत नव्हतं. मुलांना त्यांच्या आवडीचं बनवायचं होतं, कारण आज घरामध्ये ना तूपच नव्हतं, कारण साय ही तशीच पडली होती, कारण तूप बनवायला मुहूर्तच लागत नव्हता. कसं तरी म्हटलं की आज मुहूर्तच काढला पाहिजे. त्याच्यामुळे ना आज मी म्हटलं, आज मी खूपच जास्त मनावर घेतलं होतं, कारण आज आपल्याला शिराच खायचा आहे. शिरा खायचा असेल तर ना मला खरं तर एकदम प्युअर तुपातला शिरा असेल तर ना खायला आवडतो. म्हणून ना मी आज म्हटलं की आज मी स्वतःच तूप बनवते. म्हणून ना आज मी आणि वहिनी एवढा दिवसभर किचनमध्ये आमचा जातो ना, तर कारण ना घरामध्ये एवढी माणसं आहेत की त्यांना स्वयंपाक बनवताना, नाश्ता बनवतानाच आम्हाला दुपार होऊन जाते आणि पूर्ण दिवस आम्हाला किचनमध्ये चार वाजतात. आणि म्हटलं की आज मुलांना सुट्टी आहे तर आज त्यांच्या आवडीचा शिरा बनवूया. आणि इकडे बघा, मी थंड पाणी टाकलेलं आहे बरं का. आणि आधी साय फिरून घेतली ना तुम्ही, ते पण चालतं. आणि ह्या आहेत आमच्या आजी. आजीना बाळाला खूप जास्त छान सांभाळतात. आणि आता आजीला गावाला जायचं आहे आणि मला तर ना करमत पण नाही. आणि माझे सगळे म्हणजे मी ना असं आजीजवळ बसत असते आणि घराच्या बाहेर पण कधी जात नाही बरं का. आणि आजीना आमच्या म्हणजे आजीला इकडे खूप जास्त आवडतं आणि इकडे करमतं पण आजीला. ह्या आजी कोण आहात तुम्ही म्हणताल, तर ह्या आहेत आमच्या वहिनीच्या पप्पाची चुलती. जास्त लांबचं तुम्हाला रिलेशन वाटत असेल तर आम्हाला असं काही वाटत नाही बरं का. आणि इथे ना मी आज सकाळी बॉटल धुवून ठेवल्या होत्या, कारण ना मुंबईला जाताना किंवा मुंबईहून येताना मला ना त्या एका बॉटलमध्ये दूध आणि एका बॉटलमध्ये गरम पाणी लागतं बरं का. कारण ना त्याचा वास येऊ नये म्हणून मी आज त्या गरम पाण्याने बॉटल धुतल्या होत्या. आणि इकडे मुलं एवढं मला चिरडीवर आणत होते की त्यांना सांभाळता सांभाळताना परेशानी होऊन गेली. मग मुलांना एकत्र बघायचं म्हटलं की ना खूप जास्त दंगा होतो. मला ना खरं तर ना तुपाचा शिरा तर खूप जास्त आवडतो, तुम्हाला पण आवडतो का नक्की सांगा बरं का. आणि साई ही ना आमच्या आमच्या घरीच दूध खूप जास्त आहे, कारण आमच्या घरा गाई म्हशी आहेत, त्याच्यामुळं आम्ही मोस्ट ऑफ ना घरचंच तूप आमचं जास्त बनतं. मी इकडे एका साईडला लोणी काढून ठेवलं आणि लगेच मला हात सरसर ना किचनवरची कामं करायला खूप जास्त आवडतात.
म्हणलं की ह्याचा राडा म्हटलं ना तुपाचा तर खूप जास्त होतं, कारण ना सगळी भांडी अशी चिकटलोळ होऊन जातात. त्याच्यामुळे एका साईडला मी गरम पाणी बनवायला ठेवलं आणि इकडे ना किचन असं छान असं धुवून घेतलं, कारण ना मला किचन स्वच्छ असेल तरच मला सर्व गोष्टी करायला आवडतात.
काय झालं? कोणी मारलं? रडायला काय? नाही, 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 बाबू. लय बाबूचं दुखायला लागले बरं का माझ्या. आणि जेवण पण नाही केलं का नाही? No no mamma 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 गेलं पळून. काय खायचं? काय खायचं? दूध प्यायचंय, दूध प्यायचंय. बाटली कुठे? बाटली बाटली दाखव. त्या व्हिडिओ सांग बरं, मी बाटली दूध पिते म्हणा. कुठे ठेवली दाखव. बघ बरं कसं आहे का.
इकडे ना तूप मी गरम करायला ठेवलं, कारण ना आमच्या घरचंच साय होती आणि त्याच्यापासून मी तूप बनवलेलं आहे. आणि इकडे तूप काढतोय तोपर्यंत माझे दुसरे काम माझे आवरून घेते. मुलांना रेडी करायला त्याला गोड बोलून मी तिकडल्या रूममध्ये बसून आले, कारण आता त्याला शिरा खायचा होता आणि त्यांच्यासोबत माझंही भागणार होतं. म्हणून म्हणलं मुलांच्या नावापुढं आपल्याला तर खायला भेटतं, हे सगळ्याच आईचं असतं बरं का. आणि इकडे गरम गरम छान तूप झालं होतं. तुपाचा रंग बघू शकता, छान असा पिवळसर आलेला आहे. आणि इकडे मी शिरा म्हणजे शिरा बनवताना ना मला रव्याचा जास्त वापर मी करत असते आणि माझ्या वहिनीला ना म्हणजे त्यांना मी केलेला शिरा खूप जास्त आवडत असतो. आणि इकडे बघा दुपारच्या वेळेस ना मला आज जेवणामध्ये चपातीच नव्हती, कारण ना सगळे घरातले ना लवकर जेवले आणि सगळ्यांचं दोन दोन टाईम जेवण झालं. आणि इथे वाजले ते दुपारचे सा साडेतीन. म्हणून मी खूप घाई गडबड करत होते की आता मुलांना भूक लागली, मग त्यांना मी म्हटलं मी बनवते, तुम्ही इथं शांत बसा. म्हणून शिरा खा, माझ्या बाबूला ना शिरा खूप जास्त आवडतो, म्हणून मी त्याला ना त्याच्या आवडीचंच बनवत असते. आणि इकडे ना मी शिरा छान असं म्हणा ना लालसर असं रवा भाजून घेतल्या, म्हणजे भाजला तरच छान लागतो बरं का. आणि आत्ता इथे गडबड होती म्हणून ना मी मोठ्या गॅसवरच हाय फ्लेमवर भाजत होते. आणि मला जेवायचं होतं, पण आधी मुलांना बघितल्याशिवाय काय, त्यांना आपल्या प्रत्येक आईची अशीच कहाणी की आधी मुलांचं नंतर आपल्या आईचं. जो मुलांचं असं करून आईसाठी वेळ भेटला तरच ठीक आहे, नाही तर it's okay, चालतच राहणार आहे. प्रत्येक आईचं असंच असतं बरं का, मीच नाही कोणीही असो. मग मी तर रवा छान भाजून घेतला आणि मी काय केलं, मला जेवढी साखर लागेल तेवढी मी इथे एक आता म्हणजे झाकणामध्ये टोपणमध्ये असताना त्याच्यामध्ये काढून घेतली. त्याचं जे झाकण आहे डब्याचं त्याच्यामध्ये काढली. आणि इकडे ना चिमणी आम्ही आता लावलेली आहे, त्याच्यामुळे ना आमचं घर पूर्ण फर्निचर आहे बरं, म्हणून ना असं वरती खराब होऊ नये म्हणून आता कुठे आम्ही आल्यावरच लगेच चिमणी लावली होती बरं. मग इथे मी दूध आणि पाणी अर्धा अर्धा मिक्स करत असते.
मुलांना पूर्ण दुधाचा पण शिरा आवडत नाही, त्याच्यामुळे दूध पाणी मिक्स केलं तर ना खूप छान चव पण लागते. नुसतं पाणी असेल ना तर ना ना आवडतच नाही बघा, खावंसंच वाटत नाही. आणि दुधाची टेस्ट पण ह्याच्यामध्ये मुरते. आणि मी छान असं दूध पाणी टाकलं आणि जास्त पा क्वांटिटीमध्ये टाकत नाही, कारण हा बारीक रवा त्याच्यामुळे ते चिकट होऊन जाईल. त्याच्यामुळे मला जेवढं लागतं तेवढंच मी पाणी टाकलं आणि कमी प्रमाणातच पाणी टाकत असते, कारण ना साखर टाकली ना त्याचं अजून पाणी सुटतं. त्याच्यामुळे मी सगळं पाणी दूध आटल्यावर व म्हणजे मी वहिनीला शिकवत होते की मी कसं बनवते. सगळं दूध आटल्यावर त्यानंतर मी साखर टाकत असते आणि खूप छान आणि मऊ असा शिरा बनतो बरं का. आणि त्याला थोड्या वेळ असं आपण झाकून पण ठेवायचं, कारण ना छान असं एकजीव करून घेतल्यावरच झाकून ठेवायचं. आणि इकडे बघा शिरा बनतोय, कारण मी त्याच्यावर आता झाकण ठेवलं आहे, कारण ना थोडीशी ते साखराची वाफ आहे, छान अशी वाफलून ना त्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि त्यामुळे इथे गप्पा मारत मारत ना मी उभारून जेवण करत होते, कारण मला शिरा पण खायचा होता. आणि आज आहो माझी आज त्यांची ऑफिसचं कामामुळे त्यांना काय खायला यायला जमलं नाही आणि त्यांना पण खूप जास्त शिरा आवडतो, कारण आमच्या घरी ना ब्रेकफास्टमध्ये जास्तीत जास्त शिरा बनवला जातो. आणि इकडे त्यांना मी खाली बोलवलं, कारण ना शिरा खातील आणि थोडंसं ते ना स्वतःकडे खरं तर वेळ देत नाही स्वतःसाठी, म्हणून माझा खूप आग्रह असतो की तुम्ही असं करा की जेवायला चला, जेवण करा. मी काम ठेवून त्यांना जेवायला लावत असते, कारण ना त्यांना वर्क एवढं आहे ना की स्वतःसाठी काहीच वेळ भेटत नाही. म्हणून इकडे आईकडे आले ना त्यांना थोडा तरी रेस्ट भेटतो. आम्ही बघत बघत ना मी असं जेवण करून घेतलं, कारण आज माझ्यासाठी ना चपाती उरली नाही. मग मला ना आज माझं नशीब खूप छान की मला गरमागरम आज चपाती खायला भेटली. आणि गरम गरम चपाती असेल ना तर दोन घास खरंच जास्तीचे जातात. आणि मी मम्मी आईकडे आले ना, माझं कसं आहे की माझ्या मनाला आलं तरच मी प्रत्येक गोष्ट करत असते, म्हणजे कामं पण करत असते. आणि इकडे बघा हा आमचा शिरा इथे रेडी झालेला आहे, कसा वाटतो हे पण सांगा. आणि खूप जास्त टेस्टी झाला होता आणि मुलांनी खूप आवडीने खाल्ला. आणि मला तर खरं खूप थोडा राहिला होता, कारण माझ्या मला सारखं असतं की आहोनी जास्त खाल्लं पाहिजे, म्हणून मी त्यांना दिला. त्यांच्या चेहऱ्यावर बघू शकता त्यांना खूप जास्त शिरा आवडला.